आज खऱ्या अर्थानं ओबीसींसाठी आनंदाचा क्षण आहे, कारण की आज सुप्रीम कोर्टाने राजकीय आरक्षणासंदर्भातली आज ऑर्डर केलेली आहे. ओबीसींचं राजकीय आरक्षण गेल्या तीन वर्षापूर्वी इम्पेरिकल डाटा अभावी स्थगित झालं होतं. या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये राहुल रमेश वाघ हा खटला चालू होता आणि याच्याच माध्यमातून इम्पेरिकल डाटा जमा करण्यासाठी बाठिया कमिशन हा समर्पित आयोग नेमला गेला. पण या बाठिया कमिशनच्या अध्यक्षांनी कुठल्या तरी प्रस्थापित नेत्यांच्या दबावातून ओबीसींच्या पंचायत राजमधील तब्बल चौतीस हजार जागा कमी दाखवल्या होत्या. ज्या आधी पस पासष्ट हजार जागा मिळत होत्या त्या चौतीस हजार जागा कमी केल्या आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात ओबीसीला हा फटका बसणार होता. या विरोधात आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये लढा देत होतो. आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, समता परिषद असतील, या सर्वांच्या माध्यमातून ही कायदेशीर लढाई आम्ही लढली. आत्ता मागच्या सहा दिवसापूर्वी म्हणजे सहा मेला या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. त्याच्यामध्ये नव्याने दाखल केलेली जी याचिका होती ती सुनावणीला आली. त्याच्यामध्ये आम्ही आमचं म्हणणं मांडलं. त्यावर कोर्ट म्हणलं की इलेक्शन हे आपल्याला जास्त दिवस पुढे ढकलता येणार नाही, हे लोकशाहीच्या तत्वाला धरून नाही आहे. यावर भूमिका मांडताना आपल्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की आमचा कोणत्याही निवडणुकींना विरोध नाही आहे, पण या बाठिया कमिशनने चुकीच्या डाटाच्या आधारे चुकीच्या कार्यपद्धतीने आमच्या चौतीस हजार जागा कमी कमी केलेल्या आहेत आणि हा ओबीसींवर खूप मोठा अन्याय आहे. ही आमची युक्तिवाद, ही आमची मागणी कोर्टाने ग्राह्य धरून निकाल दिलेला आहे की चार आठवड्यामध्ये ज्या पण प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यांच्या निवडणुका घेण्यात याव्या आणि ओबीसीचं आरक्षण हे दोन हजार बावीसच्या बाठिया कमिशनच्या रिपोर्टच्या आधीचा कायद्याच्या मध्ये जे पर्सेंटेज होतं त्या पर्सेंटेजनुसार म्हणजेच सत्तावीस टक्के जागा आरक्षित ठेवून घेण्यात यावं. त्यानंतर ह्या इलेक्शन चार महिन्यामध्ये कंडक्ट कराव्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व निवडणुका ह्या याचिकेच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहतील. अशा प्रकारची आज ऑर्डर केलेली आहे. खऱ्या अर्थानं ओबीसींच्या चौतीस हजार जागा परत मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि याच्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेब, समीर भुजबळ असतील, महेश झगडे सर असतील आणि आमचा जो सगळा हा न्यायालयीन लढा लढणारा जो ग्रुप होता या सर्वांच्या मेहनतीचं हे फळ आहे. सर्व ओबीसी उमेदवारांचं आणि सर्व ओबीसी समाजाचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
Zee चोवीस तास.